स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना स्टाईलने भगवा फडकवू, जिल्हाप्रमुख राजा केणी यांचा इशारा. अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक आमदार महेंद्र दळवी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या नेतृत्वाखाली रविवारी संपन्न झाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात तसेच जिल्हा नियोजन योजनेतून विकास कामांच्या विषयी मार्गदर्शन करताना केणी यांनी निवडणुकीला सामोरे जाताना संघटना वाढीसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहण्याचे आवाहन केले. मानसी दळवी यांना जिल्हा परिषद अध्यक्ष करून जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवायचा असल्याचे सांगत जिल्ह्यामध्ये राजकीय समीकरणे बदलत आहेत. महायुतीतील पाली नगरपालिकेची निवडणूक होऊन भाजपचा नगराध्यक्ष झाला होता. होणाऱ्या निवडणुकीत 10 जिल्हा परिषद, 20 पंचायत समिती आणि 2 नगरपालिका आपल्याला निवडून आणून शिवसेनेचा भगवा फडकवायचा असल्याने महायुतीच्या घटक पक्षाने शिवसेनेला सहकार्य करावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने विचार केला जाईल असा इशारा जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी बोलताना दिला. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांनी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मानसी दळवी असतील असे सांगितले. तर RCF आंदोलन आणि पक्षाचे धोरण शेवटच्या घटकांपर्यंत पोचले पाहिजे. रोह्यातील इतर पक्षातील नेते पक्षप्रवेश करत आहेत, काही करणार आहेत. 40 वर्षाचे प्रश्न आपण सोडवलेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीसाठी सज्ज झाले पाहिजे. आम्ही राजकीय सामाजिक आंदोलन आता तीव्र करणार असल्याचे सांगितले. यावेळी मानसी दळवी यांनी प्रतिक्रिया देताना वरिष्ठांनी आपल्याला संधी दिल्यास या संधीचं सोनं करून जनतेची अधिक सेवा करेन असे सांगितले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.